प्रभू श्रीरामाचा पाळणा. Ayodhya नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला. पुत्ररत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रघुवंशाचा कुलदीपक, दीन अनाथांचा असे पालक, गायिनी ब्राह्मणांचा सेवक, राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचा जीव प्राण एक, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्या परी तेजायमान, पाळण्यात बाळे खेळे ताटान, नाचती नरनारी विसरून भान, अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेऊन आले भगवान, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी सारे झाले गोळा, रत्न जडित हार घालून गळा, जोजवीती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. जोजवीती नर नारी लढीवाळा, जो बाळा जो जो रे जो. वाढू लागे बाळ दिव्याच्या ज्योती, धनुर्विद्या गुरुदेव शिकवीती, धर्मरक्षा तशी न्याय आणि नीती, दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. दीन दुर्बलांची अंतरी प्रीती, जो बाळा जो जो रे जो. बाळपणा गेला खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा, साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौशल्य माता, जो बाळा जो जो रे जो. क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, जो बाळा जो जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटामाटाने, सीता स्वयंवर योजिले त्याने, तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो.
तेथे गेले राम योगायोगाने, जो बाळा जो जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाळा. लंकापती रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. दशरथ नंदन चतुर्भुज झाला, जो बाळा जो जो रे जो. भाग्यचक्र परी फिरले ऐशात, सावत्र आई कैकईच्या मनात. सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. राज्य म्हणे माझ्या भरतास द्यावे, आणि रामाला वनी धाडावे. दिदले वचन आज पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. रामायणामध्ये मिळते पुरावे, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मण आणि सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खात दिनरात, दुःख साहिले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दुःख साहिले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. दशमुखी तो वधिला रावण, आणि क्रूर दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. मुनिजनांचे केले रक्षण, जो बाळा जो जो रे जो. सती अहिल्याचा उद्धार केला, 14 वर्षे वनवास कंठीला. परतून Ayodhya धामाला, आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. आनंदी आनंद सर्वत्र झाला, जो बाळा जो जो रे जो. जन्म देऊनी श्री रघुनाथा, धन्य झाले माता नि पिता. धन्य झाली Ayodhya ची जनता. दास कोकाटे नमवितो माता, जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे नमवितो माता, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.